गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान नवीन घटक पाहणार आहोत. त्या घटकामध्ये तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी शिकायला मिळतील आणि तो तुमच्यासाठी नक्कीच नवीन असेल असं मी सांगतो. तो नवीन आहे. बघा आता काय होते, आपण एक उदाहरण घेऊ. समजा तुमच्याकडे एका मुलाचं नाव आदित्य आहे, ठीक आहे, आदित्य आहे. तर तुम्ही त्याला छोट्या नावाने काय म्हणाल? छोट्या नावाने आदी. काय म्हणाल? आदी. ओके, मग आता हे चुकीचं नाव आहे का? नाही, त्याचंच संक्षिप्त रूप आहे. काय आहे? संक्षिप्त रूप आहे त्याचं, म्हणजे छोटं केलेलं रूप. आता हे जर लक्षात आलं ना तुमच्या संक्षिप्त रूप, तर हा घटक सगळा लक्षात येईल. तो कसा करायचा, काय नियम आहेत ते आपण समजावून घेऊ. ओके, चला बघा, आजचा घटक हा दुसरी, तिसरी आणि चौथी ह्याच्यासोबत पाचवीच्या मुलांनाही उपयुक्त ठरेल. आपण हा तिसरी आणि इतर मुलांसाठी करत आहोत. ओके, तिसरी आणि इतर मुलांसाठी. बघा, हा घटक दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. चला आपण घटकाचा मेन मुद्दा समजावून घेऊ. Contract means smaller, to get a smaller, to get a shorter. Contract म्हणजे लहान करणे. काय करणे? लहान करणे, संक्षिप्त करणे. काय करणे? संक्षिप्त करणे. मी आधी उदाहरण सांगितलं आदित्यचं, आधी करणे. Contraction is a shorter way to say the two words, म्हणजे दोन शब्दांना एकत्र करून सांगण्याचा एक नवीन मार्ग आहे. दोन शब्दांना, आपण आदित्यचं उदाहरण वेगळ्या पद्धतीने घेतलं, पण दोन शब्दांना एकत्र करून सांगण्याचा वेगळा मार्ग आहे. बघा कसा, Contraction is a word made by shortening, लहान करण्याने, संक्षिप्त करण्याने शब्द लहान होतो, कंबाईन होतो, एकत्र होतो. बघा याचा काय फायदा होतो, शब्द लहान होतो, एकत्र होतो आणि दोन शब्दांचा एक शब्द तयार होतो. काय होतो? एक शब्द. ठीक आहे, दोन शब्द असतात, त्यांचा एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. ओके, चला पुढचं बघू. उदाहरण सांगितलंय बघा इथं, I am. काय आहे? I am. आता तुम्ही हा घटक झूम करून पाहू शकता. बघा इथं हा I am शब्द दिलेला आहे. I am हा शब्द कसा तयार झाला? इथं आय लिहिला, अधिक एम लिहिला. हा I capital आहे, हा असाही काढता येतो, आपण असा काढतो त्याला I. I आणि एम याचा तयार झालेला संक्षिप्त शब्द नीट समजावून घ्या. काय होतंय, हा आय चा आय तसाच येतो, त्याच्यानंतर एक असा वरतून येणारा कॉमा येतो. काय येतो? असा वरतून येणारा कॉमा येतो. पुढे सांगेल काय म्हणतात त्याला. आणि नंतर येतो हा ए चा गेला, ए लोप पावला आणि नंतर एम राहिला. काय तयार झाला? एम चा, I am चा काय तयार झाला?
am. काय झाला? एम. आलं लक्षात? म्हणजे I am हा झाला त्याचा कॉन्ट्रॅक्शन फॉर्म. ओके, पुढचा शब्द बघू. इथं शब्द आहे that is. मी इकडे लिहितोय बघा, that plus that अधिक इज, हे दोन शब्द आहेत, याचा एक शब्द तयार होईल, या दोन शब्दाचा तो होईल दॅट्स. बघा काय होतंय, इकडचे चार शब्द तसेच राहिले, इकडचे चार शब्द तसेच राहिले, पुढच्या याच्यातला पहिला शब्द गेला तो होता आय, हा आय गेला, त्याच्या ऐवजी कॉमा आला आणि एस शब्द राहिला. काय राहिला? कॉमा. म्हणजे हा आय शब्द आहे हा लोप पावला. काय झाला? हा लोप पावला आणि एस शब्द राहिला. ओके, याचा अर्थपूर्ण शब्द तयार झाला दॅट्स. काय झाला? दॅट्स. आले लक्षात? दोन अर्थपूर्ण शब्द आपण बघितले. आता पुढचा घटक समजावून घेऊ. Expanded and contracted forms of the following of the verb to be. म्हणजे खाली टू बी ची रूपं दिलेले आहेत, त्याचे एक्सपांडेड फॉर्म आणि कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म दिलेत. ठीक आहे, एक्सपांडेड म्हणजे मोठा असणारा आणि छोटा असणारा. ओके, मग आपण आता ते घटक ते फॉर्म समजावून घेऊ. फॉर्म म्हणजे रूप. तर पहिला शब्द आहे बघा इथं एक्सपांडेड आहे आणि कॉन्ट्रॅक्टेड आहे. हा पहिला एक्सपांडेड आहे. पहिला म्हणजे एक्सपांडेड म्हणजे मोठा किंवा विस्तारित. कोणता? विस्तारित, जो मोठा आहे. आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टेड म्हणजे संक्षिप्त. ठीक आहे, संक्षिप्त जो छोटा आहे किंवा लहान आहे. ठीक आहे, तुम्हाला समजेल अशा ह्याच्यात आपण समजावून घेतो. इकडे मोठे शब्द दिसतील, दोन दोन शब्द आहेत, त्याचे इकडे संक्षिप्त रूप दिसेल. ओके, बघा बरं येतंय का लक्षात? I am आपण आता वरतीच बघितलं. I am मध्ये इथं कसा तयार होतो ते लिहितोय. हा ह्याच्यातला ए गेला, त्याच्या जागेवर कॉमा आला आणि नंतर एम झाला, हा झाला एम. म्हणजे हाव आपण कसं वाचणार, ह्याला कसं वाचायचंय? I am. काय वाचणार? I am. Okay, पुढचं हा पहिला शब्द आपण बघितला, दुसरा बघू. You R. कसं वाचणार? You R. त्याचं वाचन तिकडे सेम आहे, बदल नाही, त्याचं वाचन सेम आहे, ते समजून घ्यायचे. ह्याचा तयार करताना काय होतंय बघा, हा यू तसाच राहिला, त्याच्यानंतर हा जो ए होता हा लोप पावला, त्यातला वगळून टाकला गेला आणि आर ई लिहिला, बरोबर. मग जो वगळला त्याच्या जागेवर वरतून कॉमा. ओके, ठीक आहे, मग तो अपॉस्ट्रॉफीचा कॉमा त्याला दिलेला आहे. पुढे पुढच्या इयत्तेत तुम्हाला त्या कॉम्यावर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, बघा पण याची पोझिशन बघा काय गेलं, ए गेला, त्याच्यानंतर कॉमा आला आणि आर ई शब्द तयार झाला. मग तयार झालेल्या शब्दाचं वाचन कसं करणार? You R. कसं तयार करणार? You R. Okay, चला तिसरा शब्द बघू. He is. He is वाचन तसंच he is, पण लेखन कसं? ही आणि इज चा आय गेला एस.
इजचा I गेला, एस राहिला, he is. वाचन तसंच. पुढे पुढचं बघू, चौथं, she is, he is, she is. He is म्हणजे तो आहे, ती आहे. शी इजचं काय झालं? शी पहिला शब्द आहे तो तसाच राहतोय, इथे सुद्धा पहिला शब्द तसाच राहिला, इथे राहिला, इथे राहिला. आणि त्याच्यानंतर हा जो इजचा आय होता तो गेला आणि एस आला, बरोबर. मग पर्याय झाला she is, she is. Okay, पाचवा पर्याय it is, it is. She is म्हणजे ती आहे, it is म्हणजे ते आहे. इट हे निर्जीवसाठी वापरतात, शी इज त्यातला शी जो आहे सर्वनाम आहे ते प्रोनाउन, तर ते मुलीसाठी, महिलांसाठी वापरतात. आणि ही आहे तो, तो या अर्थाने पुरुषांसाठी वापरतात किंवा मुलांसाठी. ठीक आहे. मग it is, मग it इजचं होतं, इटचा I T तसाच राहिला, याच्यातला आय गेला आणि त्याचा कॉमा येऊन एस झाला. हे झालं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म, वाचन it is. Okay, त्याच्यानंतर सहावा शब्द we are, we are, we are आपण आहोत, हे टू बीचं रूप आहे. मग त्याचं वाचन कसं? वी, पहिलं अक्षर, पहिले दोन अक्षर तसेच राहतात. मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्सचं फॉर्मेशन सांगत आहे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्सचं फॉर्मेशन तयार कसे होतात ते सांगतो, त्याच्याकडे लक्ष द्या. वी राहिला आणि आर ह्याच्यामधला ए हा शब्द गेला, आर ई शब्द आला, कॉमा आला, वी आर. ठीक आहे, वाचन वी आर. ओके, पुढे सातवं they are, they are ते आहेत. वी आर म्हणजे आपण आहोत. ठीक आहे, वी म्हणजे आपण, हे टू बीचं रूप आहे जे आपण याच्यासाठी वापरलं जातं. They are, they are म्हणजे काय? आता इथं तयार होताना दे तसाच राहिला, दे पूर्ण तसाच आहे आणि नंतरच्या ए आर ई मधला ए गेलाय आणि आर ई आला, they are. वाचन दे आरच, वाचन दे आरच. पुढचं आठवं is not, is not, is not. त्याचं वाचन इथं इजंटही करतात पण त्याचं वाचन is not. Okay, how to read isn't, is not. बघा बरं, इज तसाच, एन आला आणि या नॉट मधला ओ गेलेला आहे. आता मी एक महत्वाचा शब्द सांगतो, महत्वाची रचना सांगतो यातली. जिथं जिथं नॉट येणार आहे ना, नॉट, त्याच्यातला ओ जाणार आहे, नॉट मधला ओ जाणार आहे, ओ खाऊन टाकायचा, बरोबर, आणि एन टी ठेवायचा. ठीक आहे, आता आपण नॉट म्हणजे नकारात्मक असणाऱ्या ह्याचे संक्षिप्त रूपे बघू. ठीक आहे, वरती घेतोय.
बघा, याच्यामध्ये आपण is not बद्दल बोलत होतो. या is not मधला इज तसाच राहिला, एन मधला एन तसाच आणि हा टी आला, इथे अपॉस्ट्रॉफी आला, याच्यातला ओ गेलेला आहे, is not. Okay, कसं तयार झालं बघा. आता आर not पाहत आहोत, ARE R, त्याच्यानंतर एन, ओ गेला आणि अपॉस्ट्रॉफी आला आणि टी. ठीक आहे, आरंट, आर not, काय are not, was not, was not, मग वॉजंट. ठीक आहे, वॉजंट, ओके, वॉज not. त्याच्यानंतर we sorry were not, were नॉटचं WERE were, N short T. ठीक आहे, एन टी म्हणजे ह्याच्यातलाही ओ गेला. ओके, ओ गेलाय त्याचा, वेरंट, वेअर not. Okay, चला पुढचं बघू. बघा, याच्यामध्ये आपण बघत होतो वेअर not, wear not मध्ये WERE तसाच राहिला, एन आला आणि त्याच्यानंतर ओ गेला आणि ओ गेला, एन टी आला. ठीक आहे, काही ठिकाणी काय होतंय बघा, जे स्वर आहेत ना दिलेल्या ह्याच्यातले ते स्वर लोप पावतात. स्वर कोणते आहेत? A E I O U. बघा आता काही ठिकाणी म्हटलंय मी, ठीक आहे, सगळीकडे नाही, काही ठिकाणी स्वर लोप पावतात. मग आता हे कसं समजावून घ्यायचं, तर आपण ते बघू की काही ठिकाणी स्वर कसा गेलाय. बघा इथं ए गेला, हा ए गेला म्हणजे तो स्वर होता. ओके, हा ए सुद्धा स्वर होता, तो गेलाय त्याच्यातला. यू मधला इथला ए गेला, इथला आय गेला, इथला आय गेला, इथला आय गेला, इथला ए गेला. ओके, ए गेला, ओ गेला, ओ ओ ओ आय. हे सगळे काय आहेत? स्वर आहेत. ठीक आहे, A E I O U. पण हे सर्वत्र लागू पडत नाही. पुढच्या ह्याच्यामधले आपल्याला जे रूप पाहायचे त्याचा आपण विचार करू. बघा आता ते दाखवतो, पुढचा एक रूप बघू, मग खालचं समजावून घेऊ. There is, ठीक आहे, there is. आता पुढचं there is मध्ये काय राहिले? त्याच्यातही आय गेला आणि एस आणि इथे अपॉस्ट्रॉफी, there is, उच्चार there is. ठीक आहे, मग आता खालचे रूप आपण पाहत आहोत, तर या रूपांमध्ये, या एक्सपांडेड फॉर्म मध्ये काय होतंय? I have, माझ्याकडे आहे, I have. मग ह्याच्यामध्ये हा जो एच आहे ना, एच ए बघा काय गेलेला आहे I have मध्ये, आय राहिला, व्ही ई राहिला आणि एच ए गेला. जो गेलाय त्याला मी अंडरलाईन केलंय. <clears throat> उच्चार याचा आहे I have. पुढे you have, मग यू पूर्ण राहिला, याच्यातला have H A गेला, व्ही ई आला आणि कॉमा आला. ओके, आले लक्षात? ठीक आहे, काय जातंय ते बघा, उच्चार त्याचा you have. पुढचं he has, he has, he has मध्ये काय येतंय? ही आणि एस, मग याच्यातला काय गेला? एच ए गेला. सगळ्या ह्याच्यातले एच ए जात आहेत. ओके, बघायचं आपल्याला शी काय येत आहे? S, she's, she has. मग याच्यातलं शी हॅज म्हणजे याचे लोप पावला, संक्षिप्त रूप करताना तो गेलाय. It, it, its, it is, okay, it have. काय म्हणता येईल? इट्स किंवा it have. हा शब्द बऱ्याच वेळा अशा अर्थाने वापरला जातो. वी, वी, त्याच्यानंतर VE, we have. मग याच्यातला याचे गेला. They, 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 आणि नंतरचा VE, they have. बघा इथेही लक्ष द्या शब्दांकडे काय होतंय. We have, they have. <clears throat> शेवटी हॅज not, मग याच्यातला नॉट मधला मात्र ओच गेला, NT आला, हॅझंट, हॅज not. ठीक आहे, आले लक्षात? contracted froms आपण पाहिलेले आहेत. आता जे एक्सपेंडेड contracted फॉर्म आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. आता आपण बरेच एक्सपेंडेड फॉर्म पाहिले. आता हा घटक आपण इथं थांबवत आहोत. घटक तुम्हाला आवडला असेल आणि contracted froms म्हणजेच संक्षिप्त रूपे ही समजून घेण्यासारखा घटक आहे. हा जर तुम्हाला कळला असेल, जर काही अडचण वाटली तर घटक पुन्हा बघा, एक महिन्यानंतर परत बघा, घटक थोडासा समजून घेण्यासारखा आहे. सराव करा, आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांनाही कळवा. आता थांबतो. Good day, bye.